सर गुड आफ्टरनून आज गोयभर एकच विषय जो परवरेचा स्कूल हा प्रबोधिनी स्कूल हाणी नवी बिल्डींग बांधल्या आणि बिल्डींग ही बांधल्या ज्याच्या ऑपोजिट कचराचा इतको ढेर असा आणि पेरंट्स सगळ्यांची कागाळ असा की भूग्यां खिकारक असा तुम्ही परमिशन मॅटरा बाबतींत कितें खबर आसा माझ्या म्हायती प्रमाणे आम्ही तांकां शिफ्टिंग करपाक परमिशन दिवना आणि खंयचीय संस्था आमचे आमच्याकडे शिफ्टिंग परमिशन मागता त्यांना आम्ही त्या त्या ऑथॉरिटीजचे लायसन्स परमिशन ओ सी मोस्ट इम्पोर्टंटली ए टी एचे रिझोल्युशन घेतात पीटीए समज एग्री शिफ्टिंगात जाल्यार आम्ही परमिशन दिता पीटीएचे जर ऑपोजिशन असा जाल्यार आम्ही त्याचे विचार करता आणि चड करून आम्ही त्या परमिशन दिना ओके okay. आता स्कुला कडल्यान तुमकां कितें लेटर बिन आयला परमिशन दिवचे जो त्याचं प्रोसिज्य स्कुला कडल्यान रिक्वेस्ट येवचोच पडटा सो रिक्वेस्ट येतकीर आमी सगळे डॉक्युमेंट पळतात स्क्रुटिनिंग करता आणि आमच्या झोना कडल्यान आम्ही फिजिबिलिटी रिपोर्ट घेतात किया थं फेसिलिटीज असा काय ना हा आम्ही पडताळणी करता आणि मागिरुच ते बेस्ड ऑन पीटीए रेझ्युल्युशन परमिशन शिफ्टिंग देतात ओके okay, पण लेटर तुमच्याकडे आयला इंस्पेक्शन इंस्पेक्शना इंस्पेक्शन कर म्हणून नॉर्थ एज्युकेशन झोना सांगला ओके तुमच्या पर्मिशनात आणि डिपार्टमेंटाचे डिपार्टमेंटची असे असतात बाकीचे फॉर एक्झाम्पल ऑक्युपन्स सर्टिफिकेट जाय जय हेल्थचे सर्टिफिकेट जय मिनिमम आणि किती जय मोस्ट मोस्ट इम्पॉर्टंटली या दोन माझे रिक्वायरमेंट असा आता इंस्पेक्शन करपात तुमच्या सैडिच्या कितको टाइम फ्रेम लागतो डायरेक्ट केला त्या प्रमाणे या भीतर तरी आणि रिपोर्ट पण जर जशी पेरंट्सची कागाळ असा की खरेच ते भुग्यात माल असा आणि अशा ऐकलं की चार पेरंट्सांनी आपली भरगी थं वि दुसऱ्या स्कुलात घातल्या सो परिस्थिती परिस्थितीत कितकी हानिकारक असा आणि स्वतः रिपोर्टर पहिला की बिल्डिंगेक फेन्सिंग ना कम्पांड ना सेक्युरिटी ना सारखे ना ग्राउंड इवन थं कंस्ट्रक्शन चालू असा म्हणजे वयर कंस्ट्रक्शन चालू असा भुरगे सकल तिकडे भोवतात सेफ्टीचे मेजर्स कायच घेतलेले ना सो so, रिपोर्टानं कळटले सपोज सेफ्टी कन्सर्न असा डेफिनेटली परमिशन दिवचे ना तुम्ही टीम के सर्वे करत हा ह्या विकान इन्स्पेक्शन जाऊ जे किया कचऱ्याचा डेट असा पण तो सॉलिड असा आणि त्यांचे मुजका मच्छर हे खूप ती चढांक प्रमाण असतात ते रिपोर्टांक कळले ते आम्हाला रिपोर्टांक जे किती येतात त्याप्रमाणे आम्ही ऍक्शन घेतले आता पॅरेंट्स तुम्हाला मिळत आहे सेम जे आम्ही आता सांगला पाहिजे तेच कित्याक परतूय चौथ्या पाठी हा सांगताय की एक म्हणल्यार सध्या त्या नव्या बिल्डिंग देड किलोमीटर या एक्झिस्टिंग स्कुलाच्या कडल्यान शिफ्ट आम्ही परमिशन देऊना अजूनपर्यंत आमकां स्कुलाचो रिक्वेस्ट आयला पूण अजून पर्यंत इंस्पेक्शनचा रिपोर्ट पावना आनी आणि इंस्पेक्शनच्या रिपोर्टाबरोबर पीटीएचे रिझोल्युशन इज मस्ट हे हांवें तांकांय सांगला पेरंट्सांक जर पीटीएचे ओपोजिशन आसा जाल्यार आम्ही परमिट करचे ना